केलं. श्री जय भवानी माता यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मौजे भवानवाडी, दहिवडी तालुका माण, जिल्हा सातारा. आणि आजच्या या मैदानाचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. मैदानाच्या चारी बाजूने पाऊस पडला. दहिवडीत बराच पाऊस पडला, परंतु इथवर पाऊस येऊ शकला नाही. त्याला सुद्धा कारण सुद्धा तितकंच आहे, कारण या ठिकाणी जागृत देवस्थान आहे जय भवानी माता मंदिर या ठिकाणी भवानवाडीत आहे, त्यामुळे या ठिकाणी पाऊस येऊ शकला नाही. त्यामुळे आज या ठिकाणी हा फायनलचा फेरा संपन्न झाला. सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला. त्या मैदानाचा या ठिकाणी निकाल घोषित होतोय. आजच्या या मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री जयदेश्वर प्रसन्न पहलवान अमर फाळके व श्री सागर फाळके सातार रोड या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. Master group Karjat, tiger group Karjat, Sagar Phalke, Amar Phalke सातारोडकरांचा जॉयनर आणि त्याच्यासोबत पळाला उजवीला पळाला जीवन खलाटे लाटे, स्वरा विजय मदने फलटणकरांचा बॉम्ब पळाला. ते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी झाले.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. सहा नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अंकुश शेठ सावंत दिगंचे राजा नव्याण्णव पन्नास या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अंकुश शेठ सावंत जम्मू काश्मीर, अनुप सावंत पळसखेलकरांचा राजा आणि त्याच्यासोबत पळाला अभिषेक भास्कर पाटील जसई यांचा आणि सागर ड्रायव्हर धामनेरकरांचा राया पळाला. ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी कुलस्वामिनी प्रसन्न ज्योतिबा प्रसन्न स्वयंभ कदम पुसेगाव या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. चंद्रभान शेठ भान, नवनाथ शेठ नाशिक यांचा पाखऱ्या पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला रुपेश शेठ सोमनाथ फौजी, स्वप्नील जाधव पुसेगावकरांचा लक्षा. ते आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी झाले.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. चार नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न सहा विक्रांत जाधव वर्धनगड पप्पू ड्रायव्हर आवारवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. साहस विक्रांत जाधव वर्धनगड आणि गणेश देशमुख सिद्धेश्वर कुरोली यांचा पावर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला प्रथमेश बिअर बार पळस मंडळ यांचा लक्षा. सुंदर अशी गाडी पळवली पप्पू ड्रायव्हरने. त्या आजच्या मैदानातील चार नंबरची मानकरी.
तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तीन नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक चार वरती धावली गाडी सरपंच सुरेश चारकर खामगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच सुरेश जाडकर खामगावकरांचा घरचा साज पळाला. शंभू आणि बाजा ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी झाले.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वरती धावली गाडी संग्रामभैया बनकर कुमारी सानवी निखिल पवार हाळ वैद्य न्यू कोपरा खडकवासला या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पहिल्या सेमीमध्ये सामना निकाल झाला होता. एक गाडी पळाली होती संग्राम भैया बनकर कोरेगाव, हा घरचा साज पळाला होता पक्ष आणि वशाची गाडी आणि त्यामध्ये दुसरी गाडी सामन्यामध्ये झाली राजनंदिनी राहुल शेठ चौधरी वारजे पुणे आणि सानवी निखिल पवार न्यू कोपरा खडकवासला यांचा गुरु पळाला होता. त्या दोघांमध्ये संगनमत झालं आणि ती गाडी फायनलला पात्र झाली. ती गाडी पळाली संग्राम भैया बनकर कोरेगाव, उमेश पाटील मोह पनवेल यांचा पक्षा आणि त्याच्यासोबत पळाला राजनंदिनी राहुल शेठ चौधरी वारजे माधाबुवा भाकरवाडीकरांचा निशान. त्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी झाले.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी जय भवानी माता यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भवानवाडीकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. ज्या गाडीने तीन फेरे या ठिकाणी गाडी पळाली, तिन्ही फेऱ्या निर्वाद वर्चस्व पटकावलं. असा एक नंबर तासावर पळाला श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील उगलीवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संग्राम उदय सी पाटील उगलीवाडी करांचा उजवीला पळाला तेजाबाई आणि डावीला पळाला प्रज्वल अशोक दगडे वैभव शेठ तरवडे लक्षा ग्रुप बावधन पुणेकरांचा लक्षा. ते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. चला बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. बक्षीस स्वीकारण्यासाठी या ठिकाणी बैलगाडी मालकांनी पुढे यायचं आहे.
चला सात नंबरचे मानकरी या.